चल की, हे चल.
अरे रित्या, इथे कशाला आणलंयस?
हा. अरे हाय की मी.
जातो बाबा.
ए हाय की मी, कशाला टेन्शन घेतोयस?
दादीचा माझा आधीच वाकडा आहे काय, परत तो काय तर बोलला की मी झापड द्यायला चालू करीन त्याला, परत मी तुम्हाला पण आवरायचो नाही.
नाही काय होत. सरपंच आहेत का? सरपंच, ओ सरपंच.
हा
गोट्यात चल.
वाटत.
हा चल.
ए रित्या,
गोटा
मी नाहीत बाबा, आपल्याला नाही जमत.
कर. अरे मी आहे की.
मी तुला माझीच म्हणलंय ना, त्या दाद्याचा माझा आहे वाकडे, आणि त्या ती सरपंच माझ्याबरोबर नीट बोलत नाही का, तर त्यापेक्षा सोनं जास्त माझ्याकडे आले, जळतंय माझ्यावर. मी नाही, तुम्ही जावा.
अगं बंट्या चल की, आहे की मी.
अरे रे त्या मैत्री खात्री मी तोवर आलोय ना, आता इथनं जा पुढं, काय मदत लागली ना हाक मार, येतो मी.
बरं राहू दे, चल तू थांब साईडला इथं. हे चल.
हां थांबतो.
इथं थांब.
जळतंय रे माझ्यावरती, त्याच्यापेक्षा सोनं माझ्याकडे जास्त यायला लागले ना. हे काय?
काय लगा चकना घेऊन आलाय, जरा तंदूर बिंदूर घेऊन यायचं नाही सुई. हा
काय राव सरपंच, तुम्ही दिले 500 रुपये, 490च्या 2 बियर आणि 10 रुपयाचा चाकणा, आणि तुम्हाला खायचं आहे चिकन तंदुरी. काय राव.
ए अरे होच गोटा सांगितलाय का?
अरे हो सांगितलंय की.
कुठं आहे मग?
तुम्हाला माहिती आहे कुठं आहे.
सरपंच, ओ सरपंच,
कोण आहे?
सरपंच,
बघ कोण आलंय बघ, लपवलं धर.
सरपंच.
सरपंच, गावातले कोणतरी आले, तिला लपवा तुम्ही सरळ, मी आलो बघून.
बघ जा बघ जा कोण आहे.
सरपंच, सरपंच, सरपंच.
काय काय रे, काय काम आहे?
तुझ्याकडे नाही काम, सरपंचासनी बोलू.
अरे काय काम आहे बोल की पडदी.
ए अरे तू काय सरपंच आहेस बे? सरपंच शेपूट आहेस, जा सरपंचाला बोलव.
अरे मी काय आणि सरपंच काय, काय काम आहे बोल.
अरे सरपंचाच्या शेपट्या, जा त्या सरपंचाला बोलव.
बर बोल, आधी बोल माझ्या संग काय काम आहे?
ए पैशाचा विषय आहे, बोलो सरपंचाला.
ए सर बघू काय बाबा पैशाचा विषय.
पैशाचा अहो ना ना ती हां लाडकी बहीण योजना ती माहीत आहे ना तुम्हाला?
हां बर बर, त्याचं काय?
हां, अहो त्याचं पैसे येणार आहे ती.
दे की मग.
अहो ना ना असं कसं, ती घरातली माहिती घ्यायला लागत्या.
मग बर, माहिती यायला लागते कसली?
हां हां, जास्त काय नाही, आपलं घरात महिला किती आहेत, त्यांचं वय, शिक्षण, नंबर एवढंच.
हां बर बर बर,
हां, घेऊ का मग माहिती?
ठीक आहे मग.
ए
थांबा
दोनच मिनटं ना ना फोन आला. सांगा.
विचार की.
घरात महिला किती?
महिला दोन,
दोन.
दोन
नाव
एक पल्लवी आणि दुसरी सई.
आणि त्यांचं पूर्ण नाव?
पल्लवी सम्राट पाटील, सई सुभाष पाटील.
हां हां, त्यांचं वय?
वय पल्लवी आहे 16 वर्षाची आणि सई आहे 20 वर्षाची.
हां, 20, बरोबर आहे.
20.
हां, आता शिक्षण काय झालं?
शिक्षण पल्लवी आहे आता 9वीला आणि सई.
9वी. सही माहिती आहे ना मला, 12वी ना?
हां बरोबर.
हां. आता महत्त्वाची माहिती, नंबर.
हां नंबर किती? VIP number आहे 77.
अहो तुमचा नाही, सईचा पाहिजे आहे.
हां
ए सईचा नंबर कशाला पाहिजे रे?
ए पाचवी फेल, शांत बस जरा. अहो ना ना, आपलं डिजिटल इंडिया आहे, डिजिटल डायरेक्ट जीपे.
हां
या शेपट्याला काय माहीत आहे? कशाला असली ठेवली ती? अशा मुख्यमंत्री होणार आहे तुम्ही.
ए बाबा गपकी जरा तू. आणि पल्लवीच रा.
अहो मी जॉईन करतो की त्यांचं.
बर बर बर,
द्या की सईचा नंबर.
घे नंबर घे.
हां, 98
98
98
50
50
55.
55.
1 2 1 1 2 1 1 2 1 1 2.
हेच का ते महानुभवी?
हो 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 हो, हेच ते आपल्या गावाचे एकमेव सरपंच. आपल्या गावाची आन बान शान आणि सगळ्यात मोठी घाण, सगळ्यात मोठी शान आणि सगळ्या बायकांचे लाडके बर का.
हा
आ आ आ
म्हणजे बाई माणूस, लहान मुलगा मुलगी, आजोबा काका सगळ्यांचेच लाडके.
बर बर.
आणि हे आहेत बाबुराव, बाबुराव हवालदार.
हा
मोठ्या साहेबांनी त्यांनी आपल्या गावात
आता रिवर्स घ्या, रिवर्स घ्या, पुढची माहिती मी सांगतो. नमस्कार सरपंच.
नमस्कार.
मोठ्या साहेबांच्या सांगण्यावरून माझी तर नेमणूक झाल्या आपल्या गावात, आपल्या गावाला शिस्त लावायला, ते पण कुठून?
बर.
कोकणातून. कुठून?
कोकणातून.
हा.
नंबर
अरे बाबा, दोन माणसं बोलत असताना कशाला मध्ये बोलतोय? हा बारका गप बसलाय ना, आता गप्प बस. तर तुमचं गाव बेशिस्त आहे, तुमच्या गावाला सुधारायचं म्हणल्यावर माझ्या एकट्याचं काम नाही. अरे थांब ना बाबा, काय सारखं नंबर नंबर लावलेच तू?
अहो काय माहित कुठला फॉर्म घेऊन आले लाडक्या बहिणीचा योजनेचा.
कुठली योजना रे? हा, शासकीय कर्मचाऱ्यागत वाटतोयस का तू? आहे का काय शासकीय कर्मचारी जगात? आयडेंटिटी आहे का तुझ्याकडं? फाटकी पॅन्ट शर्ट कसला घातलायस? कुणाची परवानगीने चाललंय सगळं? काय आहे का तुझ्याकडं परवानगीचं लेटर वगैरे काय?
अरेस्ट करा, अरेस्ट करा गणू तुझी.
सोन.
नका एवढं सिरियसली घेऊ, गंमत केली मी. द्या नंबर पोरासनी, द्या नंबर, द्या सरपंच साहेब नंबर द्या त्यांनासनी.
गंमत नंबर
या 30 18.
30.
30 18 30 18. चालतं, येऊ का नाना? चला.
ए काठीला हात लावायचा नाही.
चला मग आता काय तर थंड घेऊया.
होय होय, किती ऊन आहे, थंड घेतलंच पाहिजे. चला थंड घेऊया.
चला चला चला.
ए अरे तुम्ही कुठं चला चला चला, दोन मोठी माणसं आता बसणार आहेत. तुम्ही काय करा, रुपयाच्या पेप्स्या खात जावा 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 जावा, निघा निघा इथनं निघा. चला हो सरपंच साहेब, चला निघा.
नमस्कार मित्रांनो.
तुझ्या नमस्कार. एवढा दिवस.
एवढे दिवस आम्ही काय येडाय विराय वाट बघायला हा? येडाय हा?
अहो अहो, ऐका तरी.
काय ऐकू तुझा? एवढे दिवस होते, एवढे दिवस, एवढे दिवस लावते का?
अहो अहो अहो, आपलं काय साधा एपिसोड आहे का? दोन अँगल काढलं म्हणजे का आपला एपिसोड निघतोय? हा, 10-10 अँगल घ्यायला लागते, 10-10 अँगल, तर कुठं आपला एपिसोड निघतोय?
अरे 10 अँगल घ्यायला कोणी सांगितले ते?
तुम्ही सांगितली ती की ही बघा सगळी माझी टीम आहे आणि माझ्या माणसांपुढे मला मारतोय सगळी.
म्हणजे तुम्ही बघितलं आमची भांडणं कशी लागते ते. काही नाही, एपिसोड लेट नाहीत. आम्ही ठरल्याप्रमाणे आमचा पहिला सीझन 10 एपिसोडचा संपला. आता दुसरा सीझन आलाय, 10 एपिसोडचा येणार. इथून पुढे कंटिन्यू आपले एपिसोड ठरलेल्या वेळेनुसार येत राहणार. सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्या ज्या लोकांनी कमेंटमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी बोलल्या त्यांच्याबद्दलही धन्यवाद. बघत राहा MH10 production आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर ह्यानं परत एपिसोड लेट केला, मरतय माझ्या हातात.
मायकल, ते बाबरा हवालदार आपल्यावरच गेम करायला लागला. आपण त्याला सगळ्यांची ओळख करून देतोय, ते आपल्यालाच पुढे पुढे बोल.
हो हो.
Hello, how I help you?
विटा कुठं विटा?
विटा जमीन
अरे जायचं कसं?
गाडीवर ना जाय.
रस्ता?
शेव काय रस्ता स्ट्रेट जाय.
अरे काय येड्यावर आलायसा काय? जरा सांग केलं काय कुठं आहेस?
भैया, यांना कसं कळलं?
काय म्हटलं का? थांब थांब, नीट विचारतो. बोला की काय पाहिजे?
अरे विटा पाहिजे विटा.
विटा का? हाय की विटा, वाळू, सिमेंट, खडी, क्रश सगळं आपल्याकडं. जर आम्हाला कमिशन देत असला तर लगेच दुकानाचा पत्ता सांगतो बघा.
अरे बाबा, विटा गाव आहे महाराष्ट्रातल्या एका चांगल्या शहराचं नाव विटा. मला तिकडं जायचं, विटा कुठं आहे तुला माहित आहे का?
विटा पाहिजे वे.
हा,
अहो विटा वीट भट्टीत नाही येणार तुम्हाला, आमच्या पैसे कुठे भेटणार का?
विटा गाव सांग बा, विटा गाव सांग, विटा गाव.
आठवलं आठवलं आठवलं, विटा वय.
हा,
हे बघा, इथनं सरळ जायचं.
इथलं पुढं आणि
हा, आणि परत ह्याच माघारी यायचं, तिथे तुम्हाला आम्ही भेटते.
इथं भेटला का नाही ते घर दिसतंय का पुढचं? त्या घराची ईट काढून तुला एक, तुला एक, तुला एक डोक्यात घालीन. चला निघा निघा.
भैया काठी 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 ती जाऊ दे.
ए.
गाडी लय भारी आहे हो.
तुमचं मारे मी यांच्या इथं ना आता जायचं कुठं विसरलो आता आयला जातो घरला आता मागं.
रित्या,
हा.
सईचा नंबर भेटलाय वाटतो.
होय की लागा.
मग मला वाटते आता सई तुला पटणार.
होय की लागा.
मग मला वाटतंय तू फोनचा मुका घेणार आहेस वाटतं.
होय की लागा.
अरे तोंडीच काय होय की लागा. लाव फोन.
लावू?
मग बघत काय बसलेस?
लावू?
नाही तिकडे मी लावतो. नाही नाही.
अरे लाव की बाबा, का मुहूर्त बघतो आता लावायला. लाव लवकर.
लावतो.
लाव.
मनात ठेवून रडत बसून मनातलं दुःख कमी होत नाही. ते समोरच्याला सांगितलं तरच मन हलकं होतं. सांगशील का आता?
ताई, माझ्या असं काहीच मनात नव्हतं. मला वाटलं तू रागवशील म्हणून मी तुला काहीच सांगितलं नाही.
हे बघ बाळा, मी तुझी मोठी बहीण आहे. मी रागवते कारण मला तुझी काळजी वाटते. पण आता सगळं समजलंय मला. पल्लवी, तुला कुणाला आवडतो? लपवू नकोस आता, मला माहिती आहे सगळं. हे बघ, तो जर तुला आदरानं वागवत असेल ना तर मी तुझ्या सोबत आहे. पण प्रेम आणि अभ्यास दोन्ही बी तुलाच सांभाळावं लागेल.
Thank you ताई. तुझ्याकडून असं ऐकून खूप भारी वाटतंय बघ.
अरे कट केला.
कट केला?
हां.
अजून एकदा लाव.
अरे कामात असेल ती.
अरे त्यांच्यात नोकर आहे ती, ती काय काम करते. तू लाव फोन.
अरे परत कट केला.
अहो परत लाव.
लगा खरंच कामात असेल लागा ती.
अरे तुला मगाशी सांगितलं त्यांच्या ढेगभर नोकर आहे ती. उन्हाळ्यात लागा तिला मी लावून निवांत झोपली असेल ती. तू लाव.
लाव लाव बाबा लाव.
हां. काय पर्सनल चीज नावाची काय गोष्ट आहे का नाही?
होय, तुझ्या हातातली जी चीज आहे ना ती माझी आहे.
काय?
हो, Samsung S24 Ultra Pro Max 35,999 रुपयाचा मोबाईल आहे.
सॉरी,
लाव.
पण परत कट केलेला आहे तिनं.
अरे लाव रे, अरे लाव की.
लास्टच आहे,
लाव बाबा.
लावतोय मी.
आता रडत बसू नकोस. काय कशाला सारखा फोन करतोय?
हॅलो. हा कसे रित्या बोलतोय मी.
मी उद्या बोलू, ते माझा मूड नाही आत्ता.
अगं पण सई.
आवडतो ना तुला तो?
शांत बसशील का आता? चल.
लय गाणी इज्जत काढली. ए कुठे चाललाय?
यार कुठे आलास?
हसतोय रे तोंडीच की लाज बीज वाटते का?
बस.
मित्र हसतोय.
अरे कुठे गेलं बघ तुझा की.
तुझा घरी जातो मग, त्यात काय धाव. बस एकटंच
यार कुठे आला?
चाललोय घरला.
थांब की मला.
नाही नाही थांबत जा. ए नाही थांबत, तोंडीचं किती तिकडे तुझं.
ए, अर्धा वड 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 वड. ए डुकरा, अर्धा अर्धा म्हणत चालव की.
काय बोललास?
काय नाही काय नाही काय नाही, तू पुढे बघून चालव तिकडे.
हा.
चल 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 चल, वड वड वड. ओ, गावात पाडशील. ओ. वड वड वड, इकडे घे, इकडे घे, इकडे घे.
कर. हा पुरी पुरी. चल चल, उतर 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 उतर.
या दोघांनी सेम सेम कपडे घातले.
दे इकडे.
फॅन रे काय तोंडाचं.
भया, गावात नवीन दिसते ती, चल लवकर.
गावात नवीनच आहे, करताय का ओळख? एक्सक्यूज मी. अहो थांबा. माय सेल्फ टिक्या. अहो राहू द्या.
By the way, myself पिल्या आणि आमचा कोयता.
अहो थांबा की 2 मिनिटं, काय गडबड आहे? तुमचं गोड नाव काय हो?
एक काळ्या, कळते का कोणाशी बोलतोय?
अयो सुतई बॉम्ब तापला होय. मी तुझ्या संग बोलते का तिच्या संग बोलते ना? मग तू कशा म्हणे करते? जा चल. तुझा काय संबंध मध्ये बोलायचा? हट.
ए हो बाजूला, असे कानाखाली वाजवन ना, असे बुक्केतच नाक सुजवन तुझी. हो साईडला चल.
<laughs> नाव तरी सांग.
होय रे, लय जोरात मारलं.
नाही रे, लय हलक्यात मारलंय, लय कवळे.
ते तर आहे का.
चल जाऊया ट्रॅक्टर मध्ये.